घेऊ हाताव भाकर, वर भाजीला भोकर, खाऊ खडकाव बसून, देऊ खुशीत ढेकर. आम्ही वाघाच्या लवणाचे, आम्ही वांदार नळीचे, गाव वहळ पल्लाड, आम्ही उंबर माळीचे. खेळू टेकडी भोवती, पळू वाऱ्याच्या संगती, वर पांघरू आभाळ, लोळू पृथ्वीवरती. डोई आभाळ पेलीत, चालू सिंहाच्या चालीत, हिंडू झाडागडावरी, बोलू पक्ष्यांच्या बोलीत. बसू सूर्यावर रुसून, पोहू चंद्राक हसून, बोलू बाजती किंडासी, नाचू घोंगडी निसून. आम्ही सशाच्या येगान, जाऊ डोंगर यंगून, हात लावून गगना, येऊ चांदन घेऊन, येऊ चांदन घेऊन. तर बघा, अशा प्रकारची तुमची